पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
क्रेडाई पंढरपूर या संस्थेच्या वतीने पंढरपूर शहरातील रेल्वे मैदानावर दिनांक एकोणीस ते एकवीस जानेवारी दरम्यान गृह उत्सव दोन हजार चोवीस या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. गृह उत्सवाचे उद्घाटन राज्याचे उच्च तंत्रज्ञान मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री माननीय आमदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते शुक्रवारी दिनांक एकोणीस जानेवारी रोजी सकाळी साडेदहा वाजता होणार आहे. या प्रसंगी माजी आमदार प्रशांत परिचारक व क्रेडाई Maharashtra चे अध्यक्ष प्रमोद खैरनार हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या गृह उत्सव प्रदर्शनामध्ये पंढरपुरातील सर्व बांधकाम व्यावसायिकांचे गृहप्रकल्प, flats, row house, open plots यांची माहिती ही एकूण ऐंशी स्टॉलच्या माध्यमातून प्रदर्शित केली जाणार आहे. तसेच बांधकाम क्षेत्राला आवश्यक असणारे सळई, सिमेंट, रंग, सॅनिटरी वेअर आदी साहित्य व गृह कर्ज पुरवठा करणाऱ्या वित्त संस्था या सर्वांची माहिती एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून क्रेडाई पंढरपूरचे प्रथमच या गृहोत्सवाचे आयोजन केलेले आहे. याबाबत आज क्रेडाई पंढरपूरच्या वतीने पत्रकार परिषद घेत माहिती देण्यात आली.
हो, येस. नमस्कार, मी अमित शिरगावकर, प्रेसिडेंट, क्रेडाई पंढरपूर. पंढरपूरमध्ये आपण दिनांक एकोणीस जानेवारी ते एकवीस जानेवारीमध्ये गृहोत्सव म्हणून वास्तुप्रदर्शन भरत आहोत. त्याच वास्तुप्रदर्शनात एका छताखाली जवळपास आपल्याला फ्लॅट्स, बंगलोज, ओपन प्लॉट्स व तसेच बांधकामाला लागणारे साहित्य ह्याच्या सर्व पूर्ण ऐंशी स्टॉलमध्ये तुम्हाला एक्झिबिशन बघायला मिळेल. त्यावेळेस सर्व लोकांनी आवर्जून तिथे उपस्थित राहावे आणि त्याला लाभ घ्यावा. एकोणीस जा जानेवारीला माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होणार आहे साडेदहा वाजता. सकाळी दहा ते संध्याकाळी दहापर्यंत आपण हे प्रदर्शन ओपन ठेवलेलं आहे आणि ते विनामूल्य आहे. त्यामुळे सर्व लोकांनी ह्याचा लाभ घ्यावा, मी सर्व लोकांना विनंती करतो. क्रेडाईमध्ये का तर क्रेडाई हे तो भरोसा आहे, आमचे हे ब्रीदवाक्य आहे. क्रेडाई मेंबर असेल तर तिथं लोकांची कुठलीही फसवणूक होणार नाही. जिथं तुम्हाला लीगल प्रोजेक्ट जे महारेरामध्ये रजिस्टर्ड आहेत तेच प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळतील. आणि सप्लायर्स म्हटला तर आम्ही सगळे सप्लायर्स हे ब्रँडेड मटेरियल सप्लायर्स आहेत. त्याच्याबरोबर आम्ही बँका ज्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे तिथं तुम्हाला हाऊसिंग लोन कमी दरात उपलब्ध करून दिलेल, ह्याचं तुम्हाला बेनिफिट मिळेल याचा.
पंढरपूर क्रेडाईतर्फे नमस्कार. मी मुकुंद कर्वे, immediate past president, Pandharpur CREDAI. आम्ही अ, पंढरपूर क्रेडाईमध्ये अ, प्रथमच पंढरपूर शहरामध्ये प्रॉपर्टी एक्सपो गृहोत्सव दोन हजार चोवीस या नावानं आयोजित केलेला आहे. ग्राहकांचा इथे एकाच छताखाली सगळे प्रोजेक्ट बघायला मिळून खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे आणि ग्राहकांनी याला भरभरून प्रतिसाद द्यावा ही मी क्रेडाई पंढरपूरतर्फे त्यांना विनंती करत आहे.